आणि मिरच्या बघा या टायमाच्या. गरम Masala बघा.
काला मीठ.
उमा, तू पण मदत कर, नाही तर बसून राहशील. काय टोमना मारला? नमस्कार, गुड मॉर्निंग, गणपती बाप्पा मोरया. तर किचनमध्ये उमा मॅडम आहेत. आज तिने करवा चौथ ठेवलाय माझ्यासाठी. बघा खुशी बघा तिच्या चेहऱ्यावरती किती आहे ते. सकाळी
करवा चौथ नको सांगू, गिफ्ट देतात करवा चौथ मध्ये.
असू दे, मी पण गिफ्ट दिलं असता, त्यात काय. सकाळी बिचारी पाच वाजता उठली आणि सकाळी काय सूर्य उगवण्याच्या आधी काय काय खाल्लंस तू?
सरगी.
सरगी काय खाल्लंस सांग, करवा चौथ ठेवलायस ना?
आपल्याला काहीच आयडिया नाही हा, फुकटचं काही बोलणार कोण असेल आपल्या तर बोलणार, काही बोलतात.
हा, अरे पण तू काय केलंस ते तरी सांग. कर हा,
आज आमचे संकष्टी आहे, आपण काय नाही केलं. सकाळी अनायाला टिफिन वगैरे बनवून दिलं, अनाया गेली. आता चहा आणि नाश्ता तुला देते.
म्हणजे तू करवा चौथ नाही ठेवलास माझ्यासाठी?
माझा उपवास आहे, माझा उपवास आहे संकष्टीचा. आपण महाराष्ट्रन आहे, महाराष्ट्रन.
अरे पण तू बोललेलीस ना की मी तुझ्यासाठी करवा चौथ ठेवीन.
तू ठेव माझ्यासाठी नेम काहीतरी ठेव.
काय मी ठेव? अरे मला वाटलं सरप्राईज असेल. मी सकाळी सकाळी उठलो, काही विचारलं नाही हिला, ब्लॉगला सुरुवात केली आणि मला बघा असा सरप्राईज भेटला. काय एकदा नवऱ्याची इच्छा झाली असं काहीतरी ठेवायची तर ठेवायचं त्याच्यासाठी. चला, मूड ऑफ झाला. तर उमा मॅडमचा तर आज उपास आहे. माझ्यासाठी काय बनवलंय नाश्त्यामध्ये?
पोहा.
कांदा पोहा.
हम्म.
हा, तर गरम गरम कांदे पोहे बनवलेत आणि इकडे चहा बनताना दिसतंय बघा तुम्हाला. तर आज शुक्रवार आहे आणि आज संकष्टी पण आहे, म्हणून आपल्या क्लाउड किचनला सुट्टी आहे ना उमा?
हो.
तर क्लाउड किचनच्या ऑर्डर्स तर तुम्ही देतायच, सोबत आपण तुम्ही आम्हाला Masala, हल्दी या सर्व पण ऑर्डर देतायत ना. त्यानिमित्त आपला शंभर किलोमध्ये जो घर भरला होता मसाल्यांनी, तो कुठं ना कुठं आज संपूर्ण खाली झालेला आहे. फक्त आठ ते दहा किलो उरला असेल ना.
हम्म.
हां, त्यानिमित्त आपण Masala पण ऑर्डर केलाय आणि मसाल्याची पण गाडी येत असेल. अश्विनी आणि आणखी एक ताई तिच्यासोबत येत आहे Masala बनवण्यासाठी. तर आज आपण शंभर किलो पुन्हा एकदा नवीन Masala बनवणार आहे. ही काय टिफिन मध्ये कांदा पोहा भरलाय?
तू चाललाय ना कामाला,
मी कुठं चाललोय कामाला?
तुला टिफिन देते जा.
म्हणजे का, कारण काय आहे डब्यामध्ये मला टिफिन द्यायचं?
अरे हो, कंटाळा येते, घे.
कंटाळा काय येते?
प्लेट नाही मिळत.
हा, डब्बा तर तुला धुवायला लागेलच ना.
तुला आठवण राहील स्कूलचा, मम्मा मम्मी तुझी कशी टिफिन द्यायचं तसं आज बायकोने टिफिन दिलाय.
माझी मम्मी असं कांदा पोहा वगैरे नाही द्यायची.
ये सर्व ये सर्व सुख कोणाला मिळत नाही, तुलाच मिळते लग्नाच्या नंतर. ये
पनीरची भाजी, सोड हात सोड. पनीरची भाजी, अशा चांगल्या चांगल्या भाज्या बनवायची आणि तिची चपाती एकदम फेमस होती.
खाऊन खाऊन दोनशे किलो झालाय तरी बोलते काय देत नाही खायला.
कॅप्टन कुकची चपाती द्यायची तेव्हा खूप फेमस होता कॅप्टन कुक.
तो कॅप्टन कुक बनवायचा ना, इथे मीच कुक आहे बाबा.
हा, आणि आमचा मित्र होता रोहन, तो एकदम मच्छी वगैरे आणायचा डब्यामध्ये आणि तो डब्बा म्हणजे उघडल्या उघडल्या तिथे गर्दी व्हायची.
घे. बरं झालं अनाया नव्हती, नाही तर बोलेल खांदा काय तुझा विश्वानंदचा बिर्याणीचा परत चालू केलं काय?
हा, चला या.
ये तू जाड बनवलेलं ते का नाही सांगत आपल्याला मंडळीला?
काय झाड बनवलेलं?
नेहमी अॅन्युअल डे मध्ये तुला जाडच बनवायचं, कारण तुला दुसरं काही येत नाही, असं उभं राहायलाच येते म्हणून ते नाही बोलत.
हा, माझ मग मी गॅदरिंग मध्ये झाड झालो होतो. तर या सर्वांनी आता कांदा पोहा खायला. हा चला, नाश्ता वगैरे करून शी आलोय आता आपण मिरच्या सुकवण्यासाठी. आणि मिरच्या बघा या टायमाच्या आहे ना शंभर किलो. हा, लवंगी, काश्मीरी, संकेश्वरी, बेडगी सर्व प्रकारच्या मिरच्या आहेत. आणि मस्त ऊन पण आहे, कडक सुकणार या टायमाला, एकदम भारी. मिरची वगैरे सुकवून आलोय. आणि गरम मसाला बघा या टायमाला. बघा अश्विनी राया राया बसतोस ना आज? आई नाही आली आपली. हे काय आहे?
काला मीठ.
काला मिरी. हा, सर्व जे काय आपले गरम मसाले आहेत ते सर्व भुजताना दिसतात बघा. भुजा मग सगळा. हा, मी जाते मिरचींची कशाला मग. हा, तू पण मदत कर, नाही तर बसून राहशील. शनिवारचं रविवारचं शनिवारचं रविवारचे ऑर्डर येतात. हा, काय टोमना मारला?
उमा नाहीतरी बसून असते. आता शनिवार आणि रविवारचा ऑर्डर हिला फुल करू द्या प्रणित, अजिबात मी मदत नाही करणार.
हा, मिरची बघायला आलो होतो. आणि आणखी एक आपला बघा मराठी युट्यूबर भेटलाय. काय स्टोरीज ऑन राईड. हा, काय नाव मित्र तुझा?
सचिन सचिन दहीफळे.
सचिन. सचिन दहीपडे, नेरुलचा ना?
दहीफळे. हो.
हा, नेरुलवरनं आलाय. आणि हे काय राईड मोटो ब्लॉगिंग करतो काय?
नाही, मोटो ब्लॉग.
करतो मोटो ब्लॉगिंग करतो ना? हा, तर नक्की भेट द्या आपल्या मित्राच्या चॅनलला स्टोरीज ऑन राईड. आणि आवडलं तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
Thank you.
चालेल, thank you. चला, साडेआठ वाजलेत आणि आज खरं सांगायचं तर बिलकुल काही कामं नव्हता. फक्त जे काही तुम्ही मसाल्यांच्या वगैरे ऑर्डरी देतात त्याच्यामध्येच बिझी होतो. आणि ही रविवारच्या आणि शनिवारच्या पण आपल्याला चार पाच ऑर्डर आल्यात, त्या बघा, त्या आपण लिहून घेतल्यात. आणि इथे मसाल्यांचा कलर, अश्विनीची आई असल्यावरती आपण तिला प्रश्न विचारत असतोय, कसा आलाय कलर? मस्त आलाय ना? हे बघा, एकदम भारी कलर आलाय या टायमाला. नक्कीच मागवायची इच्छा असेल तर नवीन आपण शंभर किलो मसाला बनवलाय, तो तुम्ही ऑर्डर करू शकता. आणि सोबत आपला गरम मसाला पण आहे. हा बघा, सुपर गरम मसाला रेडी केलाय आम्ही. आणि अनाया बघा इथे काय रांगोळी पाडतेस?
येस.
हा, आज संकष्टी आहे. वा, अरे छान रांगोळी पाडली. काय आहे?
आता पान आहे, त्याच्यात गणपती बाप्पा
हा तू पान म्हणजे शेपनी पाडलास की असं?
नाही, ऑब्व्हियसली हाताने.
हा, शेपनी हाताने पाडलास. हे बघा कसा पान पाडलाय तो, मस्त. आम्ही तर क्लासमध्ये पानं फाडायचो आणि ही पानं पाडते बघा. हा, आणि उमा इथे बिझी चपाती बनवते. आता संकष्टी नंतर आरतीनंतर आपण जेवण जेवण जेवणार आहे, त्याची चपाती बनवते बघा. काय काय बनवलास आज उमा जेवायला?
दाल बनवलं, कोशिंबीर बनवलं, पनीरची भुर्जी बनवलं आणि गोडमध्ये श्रीखंड आणलं.
हा हा, तर आजचा जेवण एकदम स्पेशल असते, कारण गणपती बाप्पां संकष्टीच्या दिवशी आपण पूर्ण फॅमिली एकत्र जेवत असतो. त्यासाठी बघा तिने काय काय पदार्थ बनवलेत एकदम छान छान.
पण गोड नाही भेटलं बनवायला.
हा, गोड बनवायला टाइम नाही भेटलं म्हणून चितलेचा श्रीखंड आणलाय. हा, तर आता अनाया रांगोळी पाडते, त्याच्यानंतर गणपती बाप्पांची आरती होणार आहे. तर आता आपण आरती पण करूया आणि सोबत शंभर किलो मसाले पण भरूया. ओके अश्विनी, हां रेडी ना?
कटवारी तुझ विण संसारी.